विधानसभेमध्ये विशेषाधिकार जे वापरायचे राज्यपालांना, त्याच्यामध्ये 7च विशेषाधिकार आहेत ज्यांचा वापर राज्यपाल करू शकतात. इतर वेळी त्यांना विशेषाधिकार नाही. त्यांना मुख्यमंत्र्यांच्या किंवा कौन्सिल ऑफ मिनिस्टरच्या मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसारच काम करावं लागतं. मग भगतसिंग कोश्यारींनी सगळ्यात बेकायदेशीर आणि असंवैधानिक गोष्ट तेव्हा केली, जेव्हा उद्धव ठाकरे साहेब हे मुख्यमंत्री होते, त्यांनी उद्धव साहेबांनी सांगितलं सुद्धा नाही, अशी शिफारस सुद्धा केली नाही की विधानसभेचं अधिवेशन बहुमतासाठी घ्या. त्या बहुमत चाचणीचं अधिवेशन राज्यपालांनी स्वतः बोलावलं, तो त्यांना अधिकारच नाही. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, बेकायदेशीर पद्धतीने सरकार कसं पाडलं. त्यांना अधिकारच नसताना भगतसिंग कोश्यारींनी अधिवेशन बोलावलं, बहुमताची चाचणी घेतली, ती बहुमताची चाचणीच पूर्ण बेकायदेशीर होती. त्यानंतर रिझनेबल टाईमचा वापर केला पाहिजे असं सांगण्यात आलं, पण राहुल नार्वेकर साहेबांनी रिझनेबल टाईमचा कोणताही अर्थ आपल्या मनाला वाटेल तसा काढला आणि मॅटर पेंडिंग ठेवलं. जेव्हा सुप्रीम कोर्टाने परत सांगितलं की नाही, आता 10 जानेवारीपर्यंत तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल, तेव्हा त्यांनी कारवाई सुरू केली. त्यामुळे ज्यांना ज्यांना विशेषाधिकार आहेत त्या सगळ्या राजकीय पदांवरच्या सत्तेतल्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे की तुम्ही बेकायदेशीर आणि असंवैधानिक वागत असाल तर आम्हाला हे म्हणण्याचा अधिकार आहे की तुम्ही असंवैधानिक आहे, आम्हाला हे म्हणण्याचा अधिकार आहे की तुम्ही संविधान विरोधी आहे, आम्हाला हे म्हणण्याचा अधिकार आहे की तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करताय. संवैधानिक विषय येतात तेव्हा केस सोडवण्यासाठी विलंब करू नये असं सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मला आपल्याला सांगायचा आहे, तो आपल्या याच्याबद्दलचाच आहे की हा जो निर्णय झालेला आहे या निर्णयाची जर अंमलबजावणी व्हायला लागली तर मी हे भाकीत करत नाही, मी काही ज्योतिषी वगैरे नाही, पण संविधानाची जाणीव असलेला, संविधान माहिती असलेला आणि संविधानाचा वापर आपण भल्यासाठी करायचा आहे, लोककल्याणासाठी करायचा आहे, भारतातल्या लोकांसाठी करायचा याची जाणीव असलेला माणूसच या नवीन निर्णयाचा वापर करून शिवसेनेसंदर्भातल्या म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूनेच निर्णय देईल अशा प्रकारची आता परिस्थिती तयार झालेली आहे. आणि संविधान मानणारा असा माणूस, भीमपुत्र असलेला असा माणूस आता भारताचा सरन्यायाधीश होत आहे, जस्टिस गवई. आणि आपण अपेक्षा करू शकतो की साधारणतः जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैपर्यंत जर शिवसेना कोणाची या संदर्भातला निर्णय जस्टिस गवई साहेबांनी दिला, महाराष्ट्रातलं सगळं राजकारण बदलून जाईल.
एक निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला, त्या निर्णयामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही उद्धव साहेबांनी जर राजीनामा दिला नसता तर आम्ही त्यांना पुनर्स्थापित मुख्यमंत्री म्हणून केलं असतं. हा सुद्धा निर्णय, मी लहान आहे खूप, माझी 23-24 वर्षाचीच वकिली आहे, पण मी लोकांसोबत काम केलेलं आहे. मी वेश्या व्यावसायिक स्त्रियांसोबत काम केलेलं आहे, मी 12 वर्ष जेलमध्ये काम केलेलं आहे, मी गरीब लोकांच्या केसेस चालवलेल्या आहे. मला संविधानाचे अर्थ त्यांच्या निमित्ताने समजलेले आहे, त्यामुळे मी थोडासा वेगळा विचार करतो आणि मी सत्याच्या जवळ जाणारा विचार करतो. म्हणून मला असं वाटतं की मी संविधानिक बरोबर विचार करतो. आणि कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने हा जो निर्णय दिला तो चुकीचा आहे. उद्धव साहेबांना तेव्हासुद्धा मुख्यमंत्री म्हणून पुन्हा स्थापित करता आलं असतं. स्टेटस को अंटे नावाची एक कन्सेप्ट आहे, एक फ्रेज आहे कायद्यामधली. स्टेटस को अंटे म्हणजे काय, की त्यावेळेस जी परिस्थिती होती ती करण्याचे अधिकार सर्वोच्च न्यायालयाला होते, तर राजीनामा देण्याच्या पूर्वीची परिस्थितीच लक्षात घेणं आवश्यक आहे. आणि त्या परिस्थितीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच मुख्यमंत्री होते, त्यांनाच पुन्हा मुख्यमंत्री करायला पाहिजे होतं. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा चूक केलेली आहे हे आपल्याला सांगायला पाहिजे. लोकांनी जे काही भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या वाचण्यासारख्या आहेत. सामना असेल, लोकसत्ता असेल, लोकमत असेल, तरुण भारत असेल, सगळ्या पेपरमध्ये लोकांनी हेच लिहिलं या निर्णयानंतर की राज्याचे संरक्षक आहेत राज्यपाल की राजकीय प्यादे आहेत. लोकांनी लिहिलं एक तरी स्तंभ शाबित असल्याचं सिद्ध करा, शेपट्या घालून बसले का तुम्ही सगळेजण? लोकांनी लिहिलेलं आहे, मी म्हणत नाही आहे, इथे नावं आहेत लोकांचे, मी कटिंग आणलेले आहे. एका माणसाने म्हटलं की सरकार या कमिशनची अंमलबजावणी करा आणि या राज्यपालांवर तुम्ही लगाम लावा. राज्यपाल जर राष्ट्रपतींचे एजंट असतील, हस्तक असतील, त्यांचे मित्र इथले म्हणून काम करत असतील, मीडिएटर असतील, तर त्यांनी तेवढंच काम केलं पाहिजे. भगतसिंग कोश्यारींनी लोकशाहीचं नुकसान केलेलं आहे, लक्षात घ्या. आणि हे त्यांनी स्वतः केलेलं नाही, त्यांना वरिष्ठ पातळीवरून त्याच्यासाठी नेमण्यात आलं होतं आणि म्हणून हा काळी टोपी घालून इथे महाराष्ट्रात फिरत होता. एका माणसाने म्हटलं की राज्यपालांच्या मनमानीला पायबंद बसला पाहिजे. एकाने सांगितलं की हे राज्यपाल नव्हे, हे सत्ताधाऱ्यांचे गुलाम आहेत. आणि अपेक्षाभंग राज्यपालांनी अनेकदा केलेला आहे असं सुद्धा लोकांनी सांगितलेलं आहे. मला शेवटचा मुद्दा हाच मांडायचा आहे की आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल बोलत असताना एक लक्षात ठेवलंच पाहिजे की अभिव्यक्ती स्वातंत्र्य असो किंवा कोणतंही स्वातंत्र्य असो, ती जबाबदारी आहे. आपण जबाबदारीने त्या स्वातंत्र्याच्या हक्काचं पालन केलं पाहिजे. मला सुद्धा, आपल्याला कुणाला सुद्धा काही बोलण्याचा हक्क नाही.
विश्लेषण करण्याचा आपल्याला हक्क आहे. मी आता सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं विश्लेषण केलं, मी चुकीचं केलं का? मी सर्वोच्च न्यायालयाचा अपमान केला का? नाही, मुळीच केला नाही. लोकांना एक भ्रमाच्या अवस्थेत टाकलेलं आहे, भीतीचं दडपण वाढवलेलं आहे लोकांवर की कोर्टाबद्दल काही बोलायचं नाही. मी आपल्याला आज सांगतो, सर्वोच्च न्यायालय असेल, उच्च न्यायालय असेल, त्यांच्या न्यायाधीशांबद्दल न बोलता त्या न्यायनिर्णयाबद्दलची चिकित्सा करणं, विश्लेषण करणं, त्याच्यावर टीका करणं, तो निर्णय चुकीचा असेल तर चुकीचा आहे असं म्हणणं हा आपल्या सगळ्यांचा अधिकार आहे. ती अभिव्यक्ती आपण पाळली पाहिजे, पण त्याचबरोबर जबाबदारी पाळली पाहिजे की आपण कोणाबद्दल वाईट बोलणार नाही, आपण वाईट शब्द वापरणार नाही, स्त्रियांच्या संदर्भात आपण कोणत्याही प्रकारची मानहानी करणारे वक्तव्य करणार नाही, आपण कोणालाही शिवीगाळ करून उत्तर देणार नाही. अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल सांगत असताना मला राजकीय कार्यकर्त्यांना सांगायचं आहे की तुमच्या विरोधी काही जण मत व्यक्त करतील फेसबुकवर, ट्विटरवर, इंस्टाग्रामवर, कुठे पण, त्याला उत्तर द्यायचं असेल तर चांगल्या शब्दात द्या, शिवीचा एकही शब्द वापरायचा नाही. लक्षात ठेवलं पाहिजे आपण की जे संघाचे लोक आहेत, जे भारतीय जनता पक्षाचे आहेत, त्यांचं हे काम आहे की आपल्याला चिडवणं, आपल्याला बिथरवणं आणि आपल्या तोंडून वाईट शब्द काढणं, ज्याच्याकडून ते टीका करायला लागतील. या संमेलनामध्ये इथे काही जण त्यांचे सुद्धा लोक आले असतील, म्हणजे ते पाठवत असतात असे लोक ते पाठवत असतात की तिथं काय काय सुरू आहे ते जाऊन ऐका, ते संजय राऊत साहेब काय म्हणतात, खैरे साहेब काय म्हणतात, तिथे उद्धव साहेब येणार आहेत ते काय म्हणतात, हे सगळं सांगा. नंतर हे व्हिडिओ परत परत पाहिले जातात, यांच्यामधलं चुकीचं वाक्य कोणतं काढायचं, कोणता गुन्हा नोंदवायचा का, याच्यासाठी यांची टीम बसलेली असते. त्यामुळे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा की घाबरायचं बिलकुल कारण नाही. आपण अत्यंत प्रामाणिकपणे संविधानाची बाजू मांडत राहिली पाहिजे. उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि ही शिवसेना ही संविधानाच्या बाजूने आहे म्हणून मी इथे उभा आहे. आणि मी जसं सांगितलं तसं पुन्हा एकदा सांगतो की साधारणतः जून जुलैच्या महिन्यामध्ये जस्टिस गवई साहेब हे महाराष्ट्राचं राजकारण बदलू शकतात.